राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
कर्जाची रक्कम थकल्यानं तडजोड न करता थेट एका मागासवर्गीय कुटुंबियाच्या घराचा ताबा घेऊन त्यांना बेघर करणाऱ्या सावेडी येथील खासगी फायनान्स कंपनीवर गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी सह्याद्री छावा संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं गेलंय. या उपोषणाला स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. MIDC police ठाण्यामध्ये 23 सप्टेंबर 2024ला या फायनान्स कंपनीनं थकबाकीपोटी कर्जाची रक्कम 6,12,000 आणि व्याजापोटी 7,36,000 रुपये थकीत राहिले असल्याचं लिहून दिलं होतं. लोंढे यांनी उर्वरित रक्कम भरण्याची आणि हप्त्यांमध्ये रूपांतरित करून किंवा पूर्ण सेटलमेंट करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र फायनान्स कंपनीनं जाणीवपूर्वक त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारची तडजोड करण्यास नकार दिला असं स्पष्ट केलं गेलंय.
मी विजय एकनाथ लोंढे, राहणार नवनागापूर, वडगाव रोड, माऊली अपार्टमेंट. आम्ही 2017मध्ये फ्लॅट घेतले होते. तर याच्यामध्ये असं झालं की बिल्डर आणि चोला फायनान्स यांनी मिळून आमची फसवणूक केली. यांनी काय केलं, बिल्डिंग पूर्ण नसताना डायरेक्ट चोला फायनान्सने त्यांना टोटल अमाऊंट दिल्यामुळं आज त्या बिल्डरने काम बी पूर्ण नाही केलं. प्लस 2020मध्ये त्यांनी कंप्लेंट सर्टिफिकेट दाखवलं, अजून पण ती बिल्डिंग पूर्ण नाही आहे. आणि आम्ही वारंवार हप्ते भरत होतो, पण नंतर असं कळालं की त्या बिल्डिंगचं काही हेच नाही, कामच पूर्ण नाही होऊ राहिले. आणि नंतर फायनान्सवाल्यांनी 2024मध्ये ताबा घेतला. आम्ही त्यांना सांगतो की, आणि त्याच्यात आमचं कसं झालं की त्याच्यावर मॉर्गेज बी नाही, डॉक्युमेंट नसताना त्यांनी कलेक्टर साहेबांना हे देऊन ताबा घेण्यात आला, खोटा ताबा घेतला त्यांनी. हां, आमची मागणी अशी आहे की त्यांनी आमचे जे आता माझे स्वतःचे 12 लाख रुपये जाऊन परत त्यांनी माझं 20 लाख रुपये कर्ज दाखवलं. मग आता माझे आणि त्या फ्लॅटचं आता वर एक फ्लॅट गेला तो 10 लाखात गेला, 1 BHK. म्हणजे माझे 12 लाख परत मला 22 लाख रुपये दाखवून माझा फ्लॅट यांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि आम्ही हप्ते भरीत होतो, पण माझं ते काही कारणानुसार ते अकाउंट बंद होतं आणि जिथं पेमेंट होतं मी त्यांना म्हणत होतो तिथून कट करा, पण त्यांनी काय तिथून घेतलं नाही आणि NPA केलं माझं अकाउंट.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. विजय लोंढे यांनी चोलामंडल फायनान्सद्वारे लोन वगैरे केलेलं होतं आणि ते ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होते तिथे बिल्डरनी ज्या अपार्टमेंट वगैरे बांधल्या ते कंप्लीट नसताना त्यांच्याकडून सर्व रक्कम वसूल करण्यात आली आणि चोलामंडल फायनान्सनी अडीचे दीड सगळे भाव लावून यांची बिल्डिंग सगळी ताब्यात घेऊन आणि त्यांच्यावर ॲडिशनल चार्जेस वगैरे लावून ते किती किती लावले होते?
आता 22-25 लाख पर्यंत गेली त्यांची.
साधारण 12 लाखाचे 20-25 लाख रुपये लावून पण ते त्यांची प्रॉपर्टीची पण जप्ती केली. तर या विरोधात आम्ही सर्वजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत यांना यांच्या घर ताब्यात मिळत नाही आणि चोलामंडळ फायनान्सवर जी कायदेशीर कारवाई, गुन्हे वगैरे दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत.
विनोद साळवे तसंच त्यांचं कुटुंब चोलामंडल या फायनान्सने बेघर केलेलं आहे. ते फक्त मागासवर्गीय आहेत का, त्यामुळं त्यांनी बेघर केलं का, याचासुद्धा शोध घेण्याची गरज आहे. ज्या बिल्डिंगमध्ये ह्यांचा फ्लॅट आहे त्या बिल्डिंगचं काम संपूर्णतः झालंच नव्हतं, तरी देखील यांना कोणच्या आधारे ताबा दिला. सदर कर्ज यांना माहिती नसताना सदर बिल्डरने हस्तांतरित केलं, त्याचे हप्ते यांना भरायला लावले, यांनी अनेक हप्ते भरले. जर त्या फ्लॅटचं पूर्ण काम झालंच नव्हतं ते पुढील हप्ते भरतील कसे? त्याच्यामुळे हा सर्व विषय झालेला आहे. तरी जर या साळवे कुटुंबाला त्यांचं घर परत दिलं नाही तर पुढील काळामध्ये समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.
या उपोषणामध्ये छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, साहेबराव तेलोरे, शिवाजी भोसले, सुशांत म्हस्के, तक्रारदार विजय लोंढे, विवेक भिंगारदिवे, विजय भांबळ, संजय कांबळे, विनोद साळवे, प्रतीक बारसे, अंबादास जाधव, अनिल साळवे, गौतम कुलकर्णी हे देखील सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.